ठरलं तर मग. पण नक्की काय ठरलंय ते पाहूया आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज सोबत. वाढदिवसाच्या शुभमुहूर्तावर उदयनराजेंचा गौप्यस्फोट आणि खरोखर ठरलं तर मग. उदयनराजेंचं ठरलं आणि स्पष्टच सांगितलं, लोकसभा लढणार म्हणजे लढणारच. छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस असून त्यांच्या निमित्ताने ते कोणती घोषणा करणार याकडे राजकीय क्षेत्रासह सातारकरांचे लक्ष लागून राहिले आहे. आणि अशातच या वाढदिवसाच्या शुभमुहूर्तावर छत्रपती उदयनराजेंनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. आपल्या वक्तव्यामध्ये ते म्हणाले की लोकसभेची मोहीम शब्द चांगला वापरला आहे. प्रत्येकाच्या मनात इच्छा असते, त्याला काही गैर नाही. आपल्याला वाटतं लोकांच्या माध्यमातून सभागृहात जावं.
मोहीम शब्द चांगला वापरला आणि वाटतं की आपण लोकांच्या माध्यमातून आपण त्या सभागृहात.
खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त जलमंदिर पॅलेस येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात. सतर्क इंडियाशी संवाद साधताना उदयनराजे म्हणाले की माझा संकल्प केवळ वाढदिवसाला मर्यादित नसतो. सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून मी वाटचाल केलेली आहे आणि राजकारण कधी केलं नाही, केवळ समाजकारण केलं, ते केवळ समाजाच्या हितात. आणि चला तर पाहूया छत्रपती उदयनराजे वाढदिवस विशेष विशेष माहिती.
पुरस्ताच्छुक्रं चरत पश्येम शरदाः शतं जीवेम शरदाः शतं भूयश शरदाः शतात् दीर्घायुस्तवल्श विरोहतात् श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्य श्रीशते लक्ष्मी कृष्णं निखाणामुम इखाण सर्वलोकम् इखाण.